आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पत्रकारांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारिता केल्यास राज्यकर्त्यांना झुकवण्याची व समाज घडवण्याची ताकद पत्रकारांच्या लेखणीत आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी शनिवार दिनांक सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. येथील सरगम मंगल कार्यालयात शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या परंडा शाखेच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, माजी सभापती दत्ता साळुंके, माजी सभापती रणजित पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख उद्धव ठाकरे, पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, पांडुरंग माढेकर, नायब तहसीलदार, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, मुकुल देशमुख, रमेश परदेसी, आरपीआय संजय बनसोडे, राहुल बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष, सरगम उद्योग समूहाचे अध्यक्ष बादशाबाई शाह बर्फीवाले, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार म्हणाले, सोशल मीडिया काळात देखील वृत्तपत्रावर वाचकांचा विश्वास आजही कायम असल्याचे सांगितले. तसेच नायब तहसीलदार तहसीलदार पांडुरंग माढेकर म्हणाले की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकाराकडे पाहिले जाते. समाजातील विविध घटकांना न्याय मिळवून देण्याचे काम पत्रकार आपल्या लेखणीतून करत आहे. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे जगन्नाथ साळुंके, आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणारे भारत घोगरे, क्रीडा क्षेत्रात कार्य करणारे शिवाजीराव कदम, आदर्श शेतकरी पालक बबन नवले, दिव्यांग भूषण पुरस्कार तानाजी घोडके, तसेच वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान देणारे doctor Guru doctor Devdatt Kulkarni, doctor Anand More, doctor Sachin More यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक क्षेत्रातील कार्याबद्दल मुख्याध्यापक किरण गरड, कल्याण सागर माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक रणजित काकासाहेब घाडगे, महात्मा गांधी विद्यालय मुख्याध्यापक सुभाष वसंतराव जगताप पाटील, कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय बिभीषण रोडगे, संस्थापक अध्यक्ष बावची विद्यालय मुख्याध्यापक सत्यजित घाडगे, जिजामाता प्राथमिक विद्यामंदिर मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, जिल्हा परिषद कन्या उच्च प्राथमिक शाळा आदींचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन बळीराम गंगणे यांनी करून उपस्थितांची मने जिंकली, तर स्वागत गीत कल्याणसागर विद्यालयाच्या मुलींनी सादर केले. कार्यक्रमासाठी तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, मराठवाडा उपाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, कार्याध्यक्ष मुजीब काझी, सचिव तानाजी घोडके, उपाध्यक्ष आलिम शेख, सहसचिव रवींद्र तांबे, सदस्य संतोष शिंदे, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम विद्वत, बाबर मशायक, दत्ता नरोटे, नाना केसकर, विजय मेहर, साजिद शेख, राहुल शिंदे, फारुख शेख, धनंजय गोफणे, रतिलाल शहा, शंकर घोगरे, उत्तरेश्वर शिंदे, रावसाहेब काळे, शिवाजी सूर्यवंशी, समीर ओहळ यांच्यासह विविध पक्षाचे राजकीय नेते मंडळी, व्यापारी, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओहळ, परंडा, धाराशिव.
मी Tanaji Ghodke, voice of media Paranda सचिव. आज परांडा शहरामध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणारे राजकीय, सामाजिक कार्यकर्ते यांना व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने सन्मानपत्र देऊन पत्रकार बांधवांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी धाराशिव जिल्ह्यातील राजकीय नेते व सामाजिक का कार्यकर्ते उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या माध्यमातून असंच कार्य आमच्या टीमकडून अविरतपणे का चालू राहील अशी ग्वाही मी आपणास देत आहे. जय हिंद.
कुठलं क्षेत्र निवडावं तर मी प्राधान्य माझ्या पत्रकारिता क्षेत्राला देतो. का तर पत्रकारितेत ती ताकद आहे की सामान्यांचे प्रश्न सोडवण्याची ताकद पत्रकारिता पत्रकारांच्या लेखणीत आहे. पत्रकारितेत राज्यकर्त्यांना झुकवण्याची ताकद आहे. पत्रकारितेत समाजाचं मन मन घडवण्याची ताकद आहे. त्यामुळे पुन्हा मी जर मला या क्षेत्रात यायचं झालं तर पुन्हा निवृत्तीनंतर राजकीय काय करायचं, तर नक्कीच मी पत्रकारिता या क्षेत्राला प्राधान्य देतो. आणि पत्रकार खरं तर परांडा या व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पत्रकार संघ संघातील पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की.
पत्रकारितेमध्ये केलेली आहे, ज्यांना आपण पायोनियर म्हणतो, पायोनियर ऑफ जर्नलिझम. तर ही जी हा जो प्रवास सुरू झालेला आहे पत्रकारितेचा, हा उत्तरोत्तर अशाच प्रकारे नवीन नवीन शिखरं गाठत जाईल. आपण दुसऱ्यांसाठी या ठिकाणी स्टँडर्ड्स आपण सेट करूया.
आणि या व्हॉइस ऑफ मीडियाच्या दिवसाच्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये जे आव्हान आहे त्यांना पेलण्यासाठी ते स्वतःला निश्चितच या ठिकाणी तयार करतील आणि जे आमच्याकडून जे चांगल्या वाईट गोष्टी होत असतील त्याची निश्चितच दखल घेतील आणि ते समाजापुढे आणतील. एवढे बोलून मी माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवतो आणि या ठिकाणी बोलून माझा सत्कार केला, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल देखील धन्यवाद सांगतो. जय हिंद, जय भारत.